नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईची एक लाख हेक्टरपर्यंतची नुकसान भरपाई शेतकऱ्यांची अडकलेली आहे. याचं कारण काय आहे, कृषी विभागाने सरकारला कशाप्रकारे मार्गदर्शन करण्यास सांगितलेलं आहे, हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली नाही, ते अडकून बसलेली आहे, याचं सुद्धा कारण काय आहे आणि ही नुकसान भरपाई कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार, सरकार याच्यामध्ये कसं मार्गदर्शन करणार, हे सुद्धा संपूर्ण माहिती जाणून घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपला Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला ही सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, एक मार्च दहा जून या काळात राज्यातील शेतकऱ्यांची एक लाख हेक्टरवरील पिकांचे अवकाळी व मान्सूनपूर्व पावसामुळे नुकसान झाल्याची प्राथमिक नोंद कृषी विभागाकडे झाली आहे. काही जिल्ह्यांनी जुन्या व नव्या दराप्रमाणे नुकसान भरपाईची मागणी केली आहे. त्यामुळे पेचात सापडलेल्या कृषी विभागाने बाधित शेतकऱ्यांना भरपाई नेमकी कोणत्या निर्णयानुसार द्यायची याचे सरकारकडे मार्गदर्शन मागितले आहे. निकषांतील बदलांमुळे मार्च ते मे महिन्यातील बाधित शेतकऱ्यांना अजूनही भरपाई मिळालेली नाही. राज्यातील सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नगर, नाशिक, बुलढाणा, अमरावती, नंदुरबार, जालना, जळगाव, छत्रपती संभाजीनगर अशा एकोणावीस जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांचे अवकाळी व मान्सूनपूर्व पावसामुळे नुकसान झाले आहे. पाऊस पडून नुकसान झाल्यानंतर काही दिवस पंचनामेच झाले नव्हते. शेतात घुडघामर पाणी, चिखलामुळेही पंचनामे करण्यास अडचणी निर्माण झाल्या होत्या. दरम्यान मार्चमध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना अजूनही भरपाई मिळालेली नाही. दुसरीकडे काही जिल्ह्यांनी पंचनामे करून मदतीसाठी प्रस्ताव सादर केले आहेत, पण त्यात दोन हेक्टरपर्यंत जुन्या शासन निर्णयानुसार मदत मागण्यात आली आहे. कारण तीस मे रोजी सरकारने बाधित शेतकऱ्यांना दोन हेक्टरपर्यंतच भरपाई देण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार जिरायती जमिनीसाठी हेक्टरी साडेआठ हजार, बागायती जमिनीसाठी हेक्टरी सतरा हजार आणि बहुवार्षिक पिकांसाठी हेक्टरी बावीस हजार पाचशे रुपयांचीच मदत अपेक्षित आहे. या शासन निर्णयापूर्वी बाधित क्षेत्राची मर्यादा तीन हेक्टरपर्यंत होती आणि त्यानुसार जिरायती क्षेत्रासाठी हेक्टरी तेरा हजार सहाशे, बागायतीसाठी सत्तावीस हजार रुपये आणि बहुवार्षिक पिकांसाठी छत्तीस हजार रुपयांची मदत अपेक्षित होती. मात्र आता शासन निर्णयातील बदलामुळे कृषी विभागाचे अधिकारी देखील पेचात सापडले असून जिल्हास्तरावरही संभ्रम कायम आहे. कारण खरीप दोन हजार सव्वीसच्या हंगामापासून हा निर्णय लागू राहील असे त्या शासन निर्णयात नमूद आहे. महिनानिहाय नुकसान हेक्टरमध्ये मित्रांनो, महिना बाधित क्षेत्र जे आहे ते मार्चमध्ये जे झालेलं होतं ते सत्तेचाळीसशे, एप्रिलमध्ये सहा हजार दोनशे, मेमध्ये सत्याहत्तर हजार तीनशे, जूनपर्यंत जे नुकसान झालं होतं दोनशेचं जे आहे आणि एकूण जे नुकसान झालेलं होतं ते आहे अठ्ठ्याऐंशी हजार चारशे हेक्टर एवढं आता हे बाधित क्षेत्र जे आहे याचं नुकसान झालं होतं. बाधित शेतकऱ्यांनी महा ई सेवा केंद्रात जाऊन ज्या बँक खात्यात नुकसान भरपाई जमा होणार आहे त्याची ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. दुसरीकडे यापुढे कृषी विभागाच्या ई पीक पाहणी ॲपवर शेतकऱ्यांच्या ज्या पिकांची नोंद आहे तीच ग्राह्य धरली जाणार आहे.
सातबारा उतारावर व ई पीक पाहणी ॲपवरील पिकांची नोंद एकच असेल तर शेतकऱ्यांस भरपाई किंवा पीक विमा मिळणार आहे. ई पीक पाहणीवर नोंद वेगवेगळ्या पिकांची आणि प्रत्यक्षात भरपाई मागताना वेगळंच पीक दाखविले असल्यास तो शेतकरी अपात्र ठरणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्हाला आता या पीक विम्याचे जे पैसे आहेत ते मिळतील, परंतु काही कारणांमुळे हा जो पीक विमा जो आहे नुकसान भरपाईचा जो पैसा आहे अडकला होता आणि आता याच्यामध्ये आपण हे सुद्धा बघितलं की याच्यामध्ये कोणकोणत्या शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार आहे आणि कोणकोणते शेतकरी याच्यापासून वंचित राहणार आहे. तर मित्रांनो, अपेक्षा करतो की माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. आपण परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये काही अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.